हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा मी आळूची पानं घेतलेली आहे. आळूची पानं घेण्याची सुद्धा योग्य पद्धत असते. तर इथे पहा मी आळूची पानं जे डार्क चॉकलेटी कलरचं जे पान असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. ते जे व्हाईट पान असतं बघा, त्याचं थोडंसं पांढरं देठ असतं, ती आळूवडी ही घशामध्ये खासते, त्यामुळे ती पानं शक्यतो वापरायची नाही. तर आळूची पानं घेतल्यानंतर आपल्याला नळाखाली ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर पहा मी तुम्हाला इथं आळूचं पान कट करून दाखवणार आहे. तर आळूच्या पानाचं आपल्याला देठ काढून टाकायचं आहे. देठ काढल्यानंतर आपल्याला त्या पानाच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. अजूनसुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळ्या पानांच्या शिरा काढून घेणार आहे. तर इथे पाहू शकता डार्क रंगाच्या अगदी ह्या शिरा दिसतात, ते आपल्याला ते पान इथं वडीसाठी वापरायचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरंसुद्धा पान तुम्हाला कट करून दाखवते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही मी अगदी सहजपणे सुरीने ह्या सगळ्या शिरा काढून घेते. इथे मी तुम्हाला शिरा काढण्याची दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता सगळ्या पानांच्या मी शिरा काढून घेतलेल्या आहे. तर इथे मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. जर तुम्ही सुरीने नाही त्याच्या शिरा काढल्या तर तुम्ही इथं लाटणं घेऊन सुद्धा अगदी त्या पानावर फिरवू शकता. लाटणं फिरवलं की अगदी सहजपणे ह्या शिरा मऊ होऊन जातात, त्यामुळे आपण आळूवडी करताना वडी तुटत नाही, अगदी सहजपणे तयार होते. तर इथे पाहू शकता तुम्ही मी तुम्हाला दोन पद्धत दाखवली. एक तुम्ही सुरीने सुद्धा शिरा काढू शकता किंवा दुसरी पद्धत तुम्ही लाटण्याने सुद्धा हे करू शकता, ह्या शिरा अगदी मऊ होऊन जातात. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला दोन पानांना करून दाखवलेलं आहे. तर चला अशाच पद्धतीने सगळी पानं आपली तयार झालेली आहे. तर एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण घ्यायचा आहे. इथे मी दोन गड्ड्या लसूण घेतला होता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरलाही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर चला मिक्सरला वाटून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं मी पंचवीस ते तीस पानं होती माझ्याकडं, म्हणून मी एवढं बेसन पीठ घेतलेलं. तुमच्याकडे जेवढी पानं असतील तेवढं पीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बेसन पीठ घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वाटी भरून तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि जे मिक्सरला आपण लसूण आणि जिरे वाटले होते ते घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे दीड चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे.
त्यानंतर आपल्याला दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी दीड चमचा बेडगी मिरची पावडर, दीड चमचा इथे लाल मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर गूळ आणि चिंचेचं पाणी वापरलेलं आहे. तर इथे मी अर्धा पेला भरून चिंच आणि गूळ याचं पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून धना पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी त्यामध्ये तीन चमचे रवा वापरला तरी चालणार आहे. तर हळद घातली की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ छान अगदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला पाणी घालायचं नाही, लागन तसं आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तांदळाचं पीठ किंवा रवा वापरला की अगदी छान ह्या वड्या कुरकुरीत तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, मला एक छोटं मिक्सरचं भांड्यामध्येच मी पाणी घेतलं होतं, ते पाणी मला एवढं लागलेलं आहे. तर इथं मी अगदी व्यवस्थित छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा भरून ओवा घालायचा आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आळूवडी ही प्रत्येकालाच येते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. तुम्ही जर एकदा माझ्या पद्धतीने केली तर नेहमी याच पद्धतीने कराल. तर पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण सगळीकडे पानांना छान अगदी हे पीठ लावून घेऊया. खूप आपल्याला त्याचं जाडसर पीठ नाही लावायचं, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने लावा. तर इथे पाहू शकता चमच्याने मी सगळीकडनं पीठ लावून घेते. तर पानं ठेवण्याची सुद्धा मी तुम्हाला योग्य पद्धत दाखवणार आहे, म्हणजे आळूवडी ही सुटत नाही. तर आपण पाहू शकता एक आपल्याला टोक त्या साईडला केलं की दुसरं टोक आपल्याला ह्या साईडला करायचं आहे. तुम्ही पाच किंवा सहा पानाची सुद्धा वडी तयार करू शकता. तर चला इथे मी छान अगदी व्यवस्थित वडी तयार करून घेते.
सगळ्या पानांना इथे मी व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी थोडं थोडं दुमटायचं आहे. त्यानंतर अगदी त्याची छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता छान अगदी आपली ही वडी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या वड्या तयार करून घेते. तर माझ्या सगळ्या वड्या तयार करून झालेल्या आहे. तर आपल्याला एक चाळण घ्यायची आहे. त्या चाळणीला आपल्याला सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे वडी खाली चिटकणार नाही. तर इथे माझ्या चार वड्या छान अगदी व्यवस्थित तयार झालेल्या आहे. त्यामधली एक वडी मी थोडी मोठी केलेली आहे. तर इथे मी चारीसुद्धा वड्या चाळणीमध्ये ठेवून घेते. तर पाहू शकता छान अगदी व्यवस्थित आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. तर सगळ्या वड्या चाळणीमध्ये ठेवल्यानंतर एका साईडला इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्ध लिंबू टाकलेला आहे, म्हणजे पातेलं खूप जास्त काळं होणार नाही. त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. चाळण ठेवल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पॅक बंद असं झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं आपल्याला वडी उकडून घ्यायची आहे. तर इथे मी पंधरा मिनटं झालेले आहेत आणि वडीसुद्धा अगदी छान उकडलेली आहे. तर वडी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवली तरी काही हरकत नाही. तर इथे पाहू शकता मी पूर्णपणे वडी थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला वडी ही कट करून घ्यायची आहे. तर इथे मी वडी कट करून घेते. तुम्हाला जर माझा थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही मी अगदी खूप जास्त पातळसुद्धा नाही किंवा जाडसुद्धा नाही, अगदी आपल्याला मीडियममध्ये ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या वड्या कट करून घेते. तुम्ही जर या पद्धतीने वडी केली ना हो तर नेहमी याच पद्धतीने कराल, एवढी छान कुरकुरीत ही वडी तयार होते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहे. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला तेल अगदी छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे कडकडीत. गरम झालं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यात एक एक करून आपल्याला तेलामध्ये वडी सोडायची आहे आणि दोन्ही साईडनी छान अगदी आपल्याला खरपूस अशी वडी तळून घ्यायची आहे. तर इथे मी छान व्यवस्थित खरपूस वडी तळून घेते.
तर इथे मी अशाच पद्धतीने सगळ्या वड्या तळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता सगळ्या वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.